लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी येणार याची चर्चा सुरू होती. डिसेंबरचा तिसरा आठवडा संपत आला तरी पत्ता नव्हता. मकर संक्रांती दरम्यान दोन्ही हप्ते एकत्र येतील अशी चर्चा होती. मात्र त्याला देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पूर्णविराम दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार हे अधिवेशनात सांगितलं. त्यानंतर लाभार्थी महिलांचा जीव भांड्यात पडला. याशिवाय स्क्रुटनी आणि निकषांमधील बदलावर देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भाष्य केलं. आम्ही सुरू केलेली एकही योजना बंद होऊ देणार नाही. सहावा हप्ता याच महिन्यात अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे येणार असल्याचे अधिवेशनातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. 23 डिसेंबरपासून लाडक्या बहिणीचे पैसे जमा व्हायला सुरुवात होतील अशी माहिती फडणवीस यांनी दिली आहे. तसेच बहिणींच्या नावे काही भावांनी खाती उघडली आहेत, ते लाडक्या बहिणींच्या पैशांवर डल्ला मारतायत, त्यांनाही अधिवेशनातून देवेंद्र फडणवीस यांनी थेट इशारा दिलाय. लाडकी बहीण योजनेचे निकष तुर्तास तरी बदलण्यात येणार नाही असे त्यांनी सांगितले. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये खात्यावर जमा होतील. बजेट 2025 नंतर ही रक्कम वाढून 2100 रुपये करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.